जर तुम्ही गरमागरम घुटा आणि अशी ज्वारीची भाकरी नसेल खाल्ली तर तुम्ही स्वतःला ट्रू सातारकर म्हणूच शकत नाही, कारण हे सातारकरांचं जीव की प्राण आहे. तर हे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरव्या भाजलेल्या मिरच्या, थोडंसं सुकं खोबरं, भरपूर असा लसूण पाहिजेल आहे आपल्याला. याच्यामध्ये जिरं ॲड करायचं आहे, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर ॲड करून घ्यायची आणि याची आपल्याला एक दरदरी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट करताना थोडंसं पाणी ॲड करा म्हणजे पेस्ट चांगली होईल. तर याच्यानंतर आपल्याला एक मस्त असं पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लागेल तेवढं तेल ॲड करून घ्या. मस्त कढीपत्त्याची आणि जिऱ्याची चरचरीत अशी फोडणी करून याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड करा आणि आपण जो मसाला ग्राइंड केलेला आहे तो पण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि काळी उडदाची डाळ असते त्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवून घ्यायचे, 2 शिट्ट्यामध्ये शिजून जाईल. आणि हा मसाला परतून झाल्यानंतर आपल्याला ती काळी उडदाची डाळ आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. तुम्हाला लागेल एवढं पाणी आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपलं मस्त हिरवंगार असं तिखट तिखट घुटं रेडी आहे. याला गरमागरम ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खा, त्याच्यासोबत मस्त असा कांदा घ्या आणि एन्जॉय करा या पावसाळ्याच्या दिवसामध्ये. आणि जर तुम्ही हे कधी खाल्लं नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्ही एखादा सातारकर फ्रेंड असेल तुमच्याकडे तरी त्यांना शेअर करा आणि त्यांना सांगा तुमच्यासाठी ही रेसिपी बनवून द्यायला आणि तुम्हाला जेवणला बोलवायला. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजलासुद्धा फॉलो करा. Thank you for watching guys.